जिंतूर तालुक्यातील बोरी येथे रविवार दिनांक 9 जून रोजी सायंकाळी 5 वाजता अहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच या मिरवणुकीची सुरुवात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. जयंती मिरवणूक अहिल्याबाई होळकर चौक, मेन रोड, बस स्थानक, बाजार, ग्रामपंचायत चौक, राम मंदिर येथून काढून पेठ गल्ली येथे समारोप करण्यात आला. मिरवणुकीत अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे ठिकठिकाणी पूजन करून स्वागत करण्यात आले. ही मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. या जयंती मिरवणुकीत अशोक शिंपले, स्वप्नील शिंपले, वामन शिंपले, दत्ता गारुडे, हरिभाऊ गारुडे, गजानन पावडे, मुंजा शिंपले, झेलबा शिंपले, नंदकुमार शिंपले, संजय शिंपले, राजेभाऊ गायके, बाळासाहेब चौरे, अर्जुन वजीर, सतीश शिंपले, पद्माकर शिंपले, किशन गारुडे, बबन चौरे, बाळासाहेब चौरे, शिवाजी शिंपले, अशोक काळे, पांडुरंग शिंपले यांच्यासह राजे मल्हार मित्र मंडळ व धनगर समाज बांधव सहभागी झाले होते. जयंती मिरवणुकी दरम्यान बोरी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.